आज उपविभागीय अधिकारी डी एस पी ऑफिसला आज निवेदन सादर केलेले आहे. जी रीट याचिका आहे सत्तेचाळीस उनतीस दोन हजार एकवीस, त्यामध्ये जे अनधिकृत पोंगे आहे ते काढण्याचे आदेश आहे. ते प्रमाणे आम्ही डी एस पी साहेबला भेटून जेवढे बी अनधिकृत पोंगे आहे लावलेले धार्मिक स्थळाचे ते काढण्यात यावे. तसेच त्याच्यामुळे काय होतं, लहान बालकाला शिक्ष आपल्या शिक्ष शिक्षणासाठी लई त्रास होत आहे. सकाळी चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता कधीही ते वाजणं चालू होत आहे, त्यामुळे झोप उडत आहे आणि छोटे हॉस्पिटल एरियामध्ये छोटे बाल रडत आहे, त्यासाठी खूप त्रास होत आहे. नागरिकाची लई मागणी होती की ते आज समजा काहीतरी आवाज उचलण्यासाठी मी आमची टीम सौरव विश्व हिंदू बजरंग दल संघ परिवार याच्या सर्वतर्फे आम्ही जे आदेश आलेले आहे याचिका पूर्ण त्यांच्या औरंगाबाद, संभाजीनगर, मुंबई, वर्ली जिथे जिथे ते काढले, नाशिक सर्वकडे काढण्यात आलेले आहे पोंगे. आमची बी मागणी आहे जो अधिकृत पोंगे धार्मिक स्तरावर आहे ते सर्व तात्काळ काढण्यात यावं, नाही तर आम्ही सर्व रोडवर उतरू असं निवेदन देण्यात आले आहे.